जय शिवराय मित्रांनो, Jio Number ची Call History ही एका मिनिटात कशी काढायची तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअर जायचं आहे. प्ले स्टोअर गेल्यानंतर सर्च करायचं आहे माय जिओ. माय जिओ सर्च करा. त्यानंतर इथे इथे तुम्ही असं ऑफिशियल ॲप ॲप पाहू शकता, माय जिओ. या या ॲपला इन्स्टॉल करायचं आहे. माझ्या आता इन्स्टॉल आहे, तर मी डायरेक्ट ओपन करतो. ओपन केल्यानंतर तुमचा जो पण जिओ नंबर आहे तो जो जिओ ज्या पण जिओ नंबरची तुम्हाला तुमची call history काढायची असेल तर त्या जिओ नंबरला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे अलाव करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचा ओ टी पी घेतला जाईल मित्रांनो. ओ टी पी घेतल्यानंतर तुमच्या इथे त्या ॲपमध्ये लॉग इन होऊन जाशाल मित्रांनो. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता प्रोसिडवर क्लिक करायचं आहे. प्रोसिडवर क्लिक केल्यानंतर इथे ॲपचे परमिशन द्यायचं आहे अलाव अलाव करून. त्यानंतर इथे मोबाईल तुम्हाला इथे दिसेल, पहिलं सिम्बॉल आहे मोबाईलचा, मोबाईलवर क्लिक करायचा आहे. मोबाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर इथे तुम्ही पा खाली यायचं आहे. खाली तुम्हाला इथे तुम्हाला माय स्टेटमेंट असं दिसेल. इथे माय स्टेटमेंटवर क्लिक करायचं आहे. माय स्टे स्टेटमेंटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे डाउनलोड स्टेटमेंट, व्ह्यू स्टेटमेंट आणि ईमेल स्टेटमेंट तर असं पाहू शकता. तरी डाउनलोड पण स्टेटमेंट करू शकता. तर तुम्हाला सात दिवसाचं पाहिजे की पंधरा दिवसाचं पाहिजे की तीस दिवसाचं पाहिजे, तर आपल्याला सात दिवसाचं पाहिजे तर आपण इथे डाउनलोड स्टेटमेंट तुम्हाला ईमेलवर लागला लागत असेल तर ईमेलवर पण करू शकता किंवा तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड पण करू शकता किंवा नुसतं पाहायचं असेल तर पाहू पण शकता. तर मला डाउनलोड करायचं आहे तर मी इथे सात दिवस सिलेक्ट केलेले आहे. तुम्हाला पंधरा दिवसाचे काढायचं असेल तर पंधरा दिवस सिलेक्ट करू शकता, तीस दिवसाचं सिलेक्ट करायचं असेल तर तीस दिवसाचं पण करू शकता. पण मला सात दिवसाचं लागत आहे तर त्यामुळे मी सात दिवसात सिलेक्ट करतो. त्यानंतर इथे डाउनलोड स्टेटमेंट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे डाउनलोड स्टेटमेंट यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता असं काही लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर तुम्हाला अशा काही स्टेटमेंट हे डाउनलोड होईल. तर तुम्ही ते पाहू शकता. अशा प्रकारे तुमचं स्टेटमेंट हे डाउनलोड करू शकता आणि तुमची call history पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुमची call history download करू शकता. तर मित्रांनो, तुमचं कोणतं सिम कार्ड आहे व तुम्हाला कोणत्या सिम कार्डची call history काढायची आहे तर त्यासाठी आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे मला पण कळेल की तुम्हाला कोणत्या सिम कार्डची call history पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांची call history ही काढू शकतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.